नवीन व्यवसाय सुरू करायचा आणि wholesale साठी माल पाहिजे तर नांदेडमधील एकमेव दुकान म्हणजे आशिष गारमेंट.
तर नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आली आहे आशिष गारमेंटमध्ये, जे की आहे जुना मोंढ्यामध्ये nanded मर्चंट बँकच्या बाजूला. इथे तुम्हाला प्रत्येक माल wholesale दरामध्ये भेटतो आणि खूप चांगला माल आहे. मी पाहिलेला आहे प्रत्यक्षात. मी पण माझ्या ट्युशनचे शर्ट्स इथूनच घेतलेले आहे. इथे तुम्हाला काय काय भेटते सांगते मी.
लहान मुलींसाठी लागणारी नऊवारी, तुम्हाला लहान मुलींचे सर्व प्रकारचे 0 पासून 15 वयाचे ड्रेस भेटतील. जीन्स टॉप आणि पटियाला, वेस्टर्न फ्रॉक्स, घागरा चोली, मिडी स्कर्ट आणि गरारा, शॉर्ट्स आणि जीन्स पॅन्ट, प्लाझो आणि अनारकली, बंचमध्ये शर्ट्स, हुडीज, सर्व प्रकारचे स्वेटर्स पण अवेलेबल आहेत. ते शर्ट्स, ते किड्स वेअर शर्ट्स, मुली आणि मुलांसाठी कॉट सेट, सर्व प्रकारचे फॅन्सी टी शर्ट्स, लग्नासाठी लागणारे ब्लेझर आणि कोट पॅन्ट, ट्रेडिशनल ड्रेस, लहान मुलांचे स्वेटर्स, मेन्ससाठी हुडीज प्लस टी शर्ट्स, मेन्ससाठी 2 in 1 jacket, बल्कमध्ये men's shirts, 60% linen shirts, लग्नासाठी लागणारा स्पेशल कुर्ता पजामा. इथे तुम्हाला मुलांसाठी जीन्स, कार्गो आणि कॉटन जीन्स भेटतात. लहान मुलांसाठी कार्गो जीन्स 200 पासून 600 पर्यंत सगळे पोलो पॅन्ट्स. नाईट पॅन्टमध्ये तुम्हाला 80 रुपयापासून वेगवेगळ्या व्हरायटीज भेटतील. 70 रुपयापासून 200 रुपयापर्यंत सगळ्या प्रकारचे शॉर्ट्स पण अवेलेबल आहेत. इथे तुम्हाला लहान मुलांच्या 60 रुपयापासून 100 रुपयापर्यंतच्या सगळ्या प्रकारचे शॉर्ट्स भेटतील. मुलांच्या 70 रुपयापासून 150 रुपयापर्यंत सगळ्या प्रकारचे नाईट पॅन्ट, मुलींचे लहानपासून मोठ्यापर्यंत 3/4 cargo 6 pocket jeans, ladies sweater 200 रुपयापासून 600 रुपयापर्यंत ट्रेडिशनल आउटफिट, 90 रुपयापासून लेडीज टॉप, 90पासून 200पर्यंत कुर्ती, 300पासून 600पर्यंत लहान मुलींचे स्वेटर, 300 रुपयापासून 150 रुपयापर्यंत प्लाझो.
तर मंडळी, मग तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल आणि wholesale दरात माल पाहिजे असेल तर आशिष गारमेंटमधून नक्की घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा.